पाहू शकता विजापूर यात्रेवरून जात असताना कर्नाटकची हद्द ओलांडून सांगली जिल्हा कोणत्या बबलाच्या पुढं मोठेवाडीच्या इथं आल्यानंतर पाहू शकता कसे स्ट्रक्चरचे सुंदर खिल्लार गायी दिसत आहेत. शेतातून एकदम सुंदर खिल्लार गाईचं कळप आहे आणि पांढऱ्या शुभ्र गायी आहेत. पाहू शकता उचपुऱ्या लांबलचक. सलगर भागामध्ये जशा प्रकारच्या गायींचं चेहरेपट्टी दिसते बऱ्यापैकी त्यापैकीच दिसते. जसं तिकोंडी राजाला यांच्या तिकोंडी राजाची आई जशी अशी फकाट शिंगाची आहे तशा प्रकारच्या गायी बऱ्यापैकी इथं दिसत आहेत. कोणत्या गावच्या गायी?
लवंगी हो, बावून लवंगी.
लवंगा.
हां, इथं समोर.
हे सांगली जत तालुका लवंगा.
हां,
कोणाच्या गायी म्हणायचे?
माने चौक, गणपती माने.
गणपती माने.
हां,
किती गाय आहेत एकूण?
एकूण मोठ्या गाभाच्या 8 आहेत हो.
8 आहे त्या गाब.
हां हां,
आता हे वासरं कुठल्या वळूचे आहेत?
हे आपलं अंकलगी आणि कमर्सना काम्या.
अंकलगी, मडसनाळ काम्या आणि अंकलगी.
हां हां
म्हणजे ही मडसनाळचीच शिव म्हणायचं.
हां, हे मला हद्दीतच हो.
मडसनाळ हद्दीतच.
हां, आपलं महाराष्ट्र हद्दीत आहे.
म्हणजे हे काय आहे, ह्या लिंबाच्या ताटव्याने पुढं गेलं की ह्या पाण्याच्या टाकीजवळ मडसनाळ काम्या बांधलेला असतोय ना इथं समोर, बरोबर?
हां हां हां
ही पांढरी पाण्याची टाकी दिसते, इथं समोरच मडसनाळ काम्या बांधलेला असतोय, बरोबर का?
हां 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 हां, बरोबर.
पाहू शकता मडसनाळच्या शिवेवरच आहोत आपण. इथून 1 किलोमीटर खूप झालं मडसनाळ काम्याचं घर आहे, मडसनाळ काम्याच्या मालकाचं. ह्याच्यात मडसनाळ काम्याचं आहे का एखादं वासरू?
हां, 2 3 आहेत हो, 4 आहे ते.
4 आहे ती. कोणती कोणती आहेत?
हां, 4. ती दोन बारकी हो, ही एक.
ही छोटी बारकी 2 मडसनाळ काम्याचीच आहेत
हां, आणि ती मोठी दोन.
आणि हे मोठी
एक ती उमराणीचं ती पाडी.
आणि ते गायला पेते ते उमराणी.
हां, उमराणी
कोणती उमराणी?
जतजोळो मेजर उमराणी.
जत उमराणी. आणि हे समोरचं जे दिसतंय खोंड तो मडसनाळ काम्याचा मुलगा.
हां, ही मसनाळ काम्याचं.
ते छोटं वासरू पण मडसनाळ काम्याचं,
हां हां, ती छोटी दोन्ही हो.
छोटे दोन्ही पण पलीकडचे हे खोंडाच्या आडचं
हां हां, दोन्ही. हां
ते पलीकडचं पेत आहे ते मडसनाळ काम्याचंच का?
हां, काम्याचंच आहे.
असं आहे.
हां,
पाहू शकता इथून 1 किलोमीटर मेन रोडपासून, एक लवंगा गावापासून जास्तीत जास्त 1.5 किलोमीटरवर मडसनाळ काम्याच्या मालकाचं घर आहे.
आणि तिथून मेन रोडपासून 150-200 मीटरवरच बैल माती उकरताना किंवा उभा राहिलेला तुम्हाला दिसतो रोडवरून. पाण्याच्या टाकीच्या अपोजिट साईडला पाहिल्यानंतर पाहू शकता रानात चरणाऱ्या गायी, त्यांना व्यसन नाही, मोरकी नाही, फक्त कंड्यावर आहेत कळपातल्या गायी. खूप सुंदर आखीव रेखीव, एकदम पातळ कातन आणि चिवट शरीरयष्टी. त्यांची हुशारी पहा, परका माणूस जवळ आला की गायी कशा उभा राहत आहेत. ही किती वेताची गाय आहे आता?
ही दोन हो.
दोन वेळ, दुसऱ्या वेताची.
हा, त्याच्याकडनंच गाभ घालवल्या.
म्हणच ना काम्याकडून.
हा, काम्याकडनं.
आता गाब आहे.
हा, गाभ 6 महिने, 6 महिने.
किती महिन्याची? 6 महिन्याची गाब आहे.
हा, 6 महिने.
आणि ही कुठल्या वळूची होती?
ती आपले गिरगावचे अंबादास पाटील म्हणून जुना बैल.
गिरगाव.
हा, नाही, करेवाडी, करेवाडी ही, करेवाडी ही.
करेवाडी.
हा, अंबादास पाटील.
अंबादास पाटील यांच्या वळूची ही कालवड आहे, जुन्या वळूची.
हा, जुन्या वळू, जुन्या वळू पहिल्याच्या. हा,
आणि ही समोरची काय?
ती ही मंगळवेढ्या हो.
मंगळवेढ्याच्या कोणाच्या वळूची?
लक्कन ढाणे.
लक्कन ढाणे यांच्या वळूची.
हा हा, ही
ही अलीकडची पण ढाणेंच्या वळूचीच, लखन ढाणे.
हा, ती हा. हा. हा, लखन ढाणे ही आणि ती आणि ही राजाची हो, सोन्या.
कोणती?
ते म्हणजे मी आपलं शिरसलच्या बैलाची.
श्रीशैल दळवाई यांच्या,
हा, जुन्या बैलाची हो, जुन्या बैलाची.
म्हणजे हे तिकोंडी राजाची डायरेक्ट मुलगी आहे.
राजाची का मला तेवढं पैदास माहित नाही, पण सिरसल जो जुना बैल होता बघा पहिला तिला.
श्रीशैल दळवाई यांच्याकडे जुना बैल होता, त्या बैलाची पैदास आहे.
हा, ते हा बैलाची हो पैदाशी. हा हा
ही समोरची गाय आता गाब आहे का वेली?
हा, ही हो, ही. हा, गाबा हो.
गाब आहे.
हा, ते कोळ्याच्या बैलानो.
कुठल्या वळूपासून गाब आहे आता? कोळे. कोणतं कोळ?
हा, अंकल सुनील कोळे.
सुनील कोळे अंकलगी यांच्या बैलापासून आता गाब आहे.
हा हा हा, आता एक 4 महिन्याची गाभा ही.
किती महिन्याची गाब आहे? 4 महिन्याची.
हा,
आणि ही कालवड
ही पण गाभा हो.
गाब आहे.
हा,
कुठल्या वळूपासून?
ते आपलं मेजर जोड एक दुसरा बैल आहे बघा, नको उमराणी.
कोणते मेजर? उमराणी मेजर.
हा, दुसरा बैल अनेक कोसा बघा त्याच्याकडे,
हां. आणि ही कुठल्या वळूची कालवड होती?
ते अनिल कोळ्याचे हो.
अनिल कोळे.
हा,
पाहू शकता गाई शांत थांबलेले आहेत, आता चरून घराकडे निघालेले आहेत. असे दिवसभर वासरं, छोटी छोटी वासरे रानाने असल्याने खूर मजबूत होतात आणि खुरांची वाढ होत नाही. आणि दिवसभर रानात चालल्यामुळे त्यांचा एवढा व्यायाम होतो की शरीर मजबूत आणि बळकट होतं. आणि गायींबरोबर रानात राहिल्यामुळे त्यांची आपलं परकं माणूस समजून घेण्याची किंवा चपळ चलाकपणा वाढतो. त्यामुळे हे ड्राय एरियातले वासरं बऱ्यापैकी जे बैलगाडा क्षेत्रात काम करणारे त्यांचा घेण्याचा भर असतोय. का तर हे लहानपणापासूनच माळरानात फिरल्याने खूप मजबूत आणि बळकट झालेले असतात. किती महिने झाल्यानंतर तुम्ही वासरं विकली जातात?
4-5. आता ती एक पाडी आहे बघा, ती बारकी इकल्या हो.
कोणतीही पाडी?
ती बघा, त्या खोंडाजवळ कोशी पाडी. ती मरसाळ कामेश म्हणायची हो, ही इकडली पाडी इकडली ही उभारलेली हो, हातात नसली. ती 25ला दिल्या 2 महिन्यांनी.
कोशी.
हा, 2 महिन्यांनी ह्याची गोष्ट आहे हो.
कोशी.
हा हा, ती चढायची बघा.
हां, ती कोशी वय मडसनाळ काम्याची मुलगी. कुठे दिली? आता किती महिन्याची आहे ती?
ती एक 20-15 दिवसाची हो.
15 दिवसाची.
हा, 20-15 दिवसाची.
आणि किती महिन्यानंतर मालक नेणार ते?
2 महिन्यांनी होतो म्हणलं.
2 महिन्यांनी नेतो म्हणला.
हा, 2 महिन्यात.
केवढ्याला दिली?
25 लाव.
त्या पलीकडची पाडी.
हा हा, पलीकडची कोशी हो.
हां हां, कोशी.
ही पांढरी पण मागाल ती, मग देत नाही म्हटलं, हे घरात ठेवून घेतो.
हां.
मग ती पण मागाल ती आता फोन
आणि त्याला परत नंतर दूध कुठलं पाजणार हो?
आताच नेतो म्हणाल तो. आम्हीच दिलो नाही गाईबद्दल.
हां
गाईच्या कासातलं दूध साठते, अजून बारकाय बाळ आहे.
हां हां हां.
अनेक 2 महिने राहू दे, मग घेऊन जा म्हटलं. म्हणताना ठेवून दिलो.
म्हणजे 4 महिन्याचं झाल्यानंतर वरचं खातंय.
हा, खाते 4 महिन्यानंतर.
हां, पाहू शकता विजापूर रोड कोणत्या बबलात मोठेवाडीच्या पुढं आल्यानंतर आणि लवंगा गावाच्या मध्ये हे माळरान आहे. आणि तेच 1 किलोमीटरवर मडसनाळ काम्याचे जे मालक आहेत, मडसनाळ काम्या जो वळू आहे लमनबाई खानीतून, जो सिंगमोडका जुना सोन्या म्हणून होता, त्या ब्लड लाईन म्हणा किंवा लमनबाई खान म्हणा, त्याच्यातून असणारा तो मडसनाळ काम्याचे घर इथं जवळच आहे. देवेंद्र शेवऱ्याप्पा वडियार यांच्याकडे आहे तो. बरेच वर्ष झाले तरी त्याचा रुबाब जसा तसा आहे. 3 कासरे लावलेले, माती उकारणे, डरकी मारणे. पाहू शकता सुंदर विहंगम दृश्य आहे. याच्यासाठी खिल्लार एक तरी पाळा आणि खिल्लारचं दूध कसं वाढेल यावर भर द्या. खिल्लारचं दूध वाढवू शकते, फक्त त्याच्या खाण्यापिण्यामध्ये जरा थोडा बदल करता आला तर पहा.
मला मोबाईल नंबर सांगताय का ह्या मालकांचा?
कुणाच्या? ह्या गोराच्या.
गणपती माने 90 49 39 60 08, 90 49 39 60 08. गणपती माने, लवंगा, तालुका जत, जिल्हा सांगली. पाहू शकता, असा नंबर आहे मालकांचा. आणि ही कोशीपाडी समोरची?
ही उमराणी सोन्या.
उमराणी सोन्याचे.
हा.
पाहू शकता मायलेकी. किती वर्षापासून मालकांकडे गाय आहेत?
त्यांच्याकडे पहिल्यापासूनच आहे तो, त्यांच्या वडिलापासून.
वर्षानुवर्ष पिढी पिढ्यानपिढ्या.
हा, पिढीच आहे. हा, पिढी म्हणजे कॅन्सल झाली ती.
हां.
एका गैरवर झाली तो.
एका गायीवर एवढा खंडवा केला.
हा, एक म्हणजे आपल्या मावशीकडं आपल्या कळपातली गाय होती हो.
हां.
ती मावशीने घेतली होती.
तुमच्या कळपातली गाय होती.
हा, आपल्या कळपातली गाय घेतली होती. मग आज्याकडं गुरु मोडली तो.
हां.
मोडल्यावर त्या गाईनं म्हातार झाली, होय होत आल्यावर मावशीने म्हटली, आम्ही एकायचा घेता का बघा म्हटली.
हां. हम्म, हम्म.
मग ह्यांनी घेतली हो. ह्यांनी घेतल्यावर एका गाईवर एवढं झाले हो.
हां हां.
ती गाय खटकाला दिल्यावर मी रडालो, देऊ नका म्हणून.
हां. हां.
मग रडताना तसंच दिली, जतन कोण करायचं म्हणून.
हां, असं आहे.
हां, जतन करायचं कोण म्हणून रडताना मी दिली.
हां.
मग ते येऊस तर काय खटक येऊस तर का मेली हो गाय. मग हां, मेल्यावर माती केलो.
असं आहे. हां हां.
हं. मग तिच्या आशीर्वादानं तिच्या पोटणी एक पाडी होती हो, त्याच्या पाटणीच्या पवडत ना एवढे निकाल झाले बघा.
हां. हां. एवढं झालं एक खंडवा.
हां, एवढं झाले. हां, मग आता जरा शेजारी पिडाल ती वाटबद्दल पोटात चावून म्हणताना मग कमी करायचं म्हटलं घरात हो.
हां. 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 हां हां हां.
<laughs> म्हणून ती पाडी एक इकलोय आणि पण ती कोशी पाडी एक मागाल ती हो.
हां हां हां.
ती पण मागाल ती, मग जरा किंमतीमध्ये थांबले हो.
हां हां.
हं. आणि ही खोंड.
हा खोंड एक मडसनाळ काम्याचाच आहे.
हां. हा, मरसाळ कामाचं. ही एक, ती एक बाका.
हा किती महिन्याचा खोंड आहे आता?
ही 3.5 महिने चालू असलो, 3 3.5.
3-3.5 महिन्याचा खोंड आहे.
हा, ही ती दोन्ही तवाचा 4चा फरक आहे, 4चा 8चा ह्या तिन्हीला.
हां. हां हां हां.
मग त्यांना पण 2-2 दिवसचा फरक आहे त्या बाकी ह्यांना पण.
पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असतील याच्यातील खोंड पाड्या मडसनाळ काम्याच्या आहेत. गाई समोर आहे, पाहू शकता. मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. स्ट्रक्चर पाहू शकता, गाई पाहू शकता. एकदम जुन्या लाईनमधून आणि सुंदर आखीव रेखीव देखण्या पातळ कातणीच्या जातीवंत वंशावळीच्या गायी आहेत.
धन्यवाद मालक, माहिती दिल्याबद्दल आभार आहे. तो गेलेला कळप कोणाचा होता?
ते आपल्या मावशीचं हो.
काय नाव?
ते बिराप्पा वाघमोडे हो.
बिराप्पा वाघमोडे. गावातलाच का?
हा, शेजारचाच हो.
शेजारीच. गावात राहताय का वस्तीवर राहताय?
रानात हो.
रानात राहताय. हां, म्हणजे गावाच्या अलीकडे राहताय?
हा, गाव सोना, गावात राहताय आपण.
हां.
आपल्या मळ्यात राहतो, शेतात.
शेतात राहताय?
हा, शेतात घर बांधून शेतात आहे.
ह्या रोडलाच राहताय का?
हा, ह्या रोडलाच आहे. हे मंदिर आहे महादेव मंदिर.
हां.
ह्या मंदिरच्या खाल्या बाजूला.
इथं जाताना हां.
फाटीवर फाटा. ते शिवक्षेत्र फाटा.
हां, हां, हां.
फाट्यापासून खाली सगळं आलं ना आमच्या वस्तीसाठी.
इथं महादेवाच्या मंदिराच्या पुढं फाट्यावरून खालच्या साईडला.
हा, फाट्यावरून खाली आलं नाही.
हां.
मानेची वस्ती कोण म्हटलं कोण.
मानेची वस्ती म्हणलं की दाखवते ती.
हा, कोण पण सांगतो.
बरोबर. हां.
आणि मग तो आता लोक सांगितलं तो आमचा धंदा होता ना.
हां हां.
हा, आता जरा आपल्या गावात लोक कोडायचो.
हां हां
उगाच कशाला बोलायचं? एकामेकीत चांगलं करत नाही हो.
हां हां, म्हणजे इथे लवंगा गावातून विजापूर रोडला उजव्या हाताला जो मंदिरापासून रोड जातोय महादेवाच्या, त्या रोडला माने वस्ती विचारायचं आणि विजापूरकडून आल्यानंतर डाव्या हाताला गावाच्या अलीकडे. ओके, धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत राहा Khillar krushidhan channel.